काय माहिती.
हाय, नमस्कार सगळ्यांना. तर बघा, फायनली दाजी आणि मी आले बारामतीत गदिमा सभागृहात.
मी
तर आपला आज इथं आज कार्यक्रम आहे पांडुतात्याचा.
हाय हाय तर
हा राधिका पण आहे की घरी गेलो, घरी थांबलो, नाश्ता वगैरे केला, चहा पाणी घेतलं आणि मग आता आले. म्हणलं जाऊन तात्याची गाठभेट घेऊन यावं आणि घरी जाऊन नंतर उरकून सगळ्यांनी नंतर न यावं म्हणून आलो. इकडे गेलो तर सगळी जेवण करायला बसले बघा त्या साईडला. म्हणलं त्यांना जेवण करून द्यावं तर आपण इथं जावं, कारण पांडुतात्या तिथं नव्हता. काय काय शेवग्या शेंगात काय कुठं आहे?
चल तिथं पांढरा इकडं.
हो की इकडं बघितलं का? आणि आम्ही म्हणतो आतमध्ये असन म्हणून इकडं आलोय आम्ही. आले पांडुरंग वाघमारे कलाकार, मोठे युट्यूबर. हा
छोट्या छोट्या गोष्टींसाठी मला त्या ठिकाणी फोन करत जाऊ नका.
असा माझा आवाज काढायचा दादांचा इथं.
होय, जमतंय की.
हा, जमते म्हणजे प्रॅक्टिस करतोय.
तुमचं काय दादा,
हॅलो,
हे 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 स्वप्नील
झालं जेवण? झालं होय.
जेवण झालं, जेवण झालं.
कुचेकर आपले, हे सगळे ऑडिटर, हेच लेखक, रायटर, दिग्दर्शक,
ऑडिटर नाही म्हणत त्याला.
कन्सल्टंट.
हा अरे काय काय
तो
तिथं पण बारशीत पण आहे ना असं झालं. आम्ही एंट्री केली आणि असंच पोस्टर वगैरे दाखवत होतो तर पांडा त्याची एंट्री इकडून झाली. आता पण तसंच झालं बरोबर. तुला हुडकावंच लागलं नाही.
अरे माझा पुष्पाचा आवाज लिहायचा राहिला. दाजी, पेन आहे का हो?
नाही
पुष्पाचा आवाज ह्याच्यात लिहायचाच राहिला.
पेन दाजींकडून नाही.
पुष्पा लय नाही घेतले मी, 30 35ला जातो, अर्धा तास 20च घेतले.
ही आवाज काढणार का एवढं सगळं तू?
तर 20 म्हणता म्हणता एक वाढला मोदी. आता एक खुडतो आणि त्याच्या जागेवर डायरेक्ट पुष्पा लिहितो. जाऊ द्या मरू द्या. कुठला खोडू, कुठला खोडू, गुलशन ग्रोवरचा खुडून टाकतो, ते लिहितो पुष्पा.
मग कस काय चालली तयारी कालपासून? हा
हो दाजी, पेन आहे का?
दाजींकडे असं.
आता मी आलो इथनं.
बर बर चालतंय. तर बघा या ठिकाणी आपला कार्यक्रम आहे, आम्ही आलोय, तुम्ही पण या लवकरच.
लवकर.
भैया कुठे गेला? दाजी कुठे? आम्ही ना कृष्णाला, ओमडाला, पिवड्याला, दुर्गाला सगळ्यांना चुकून आले, फक्त राधिकाला. राधिका आणि मी ना सगळ्यात पुढे येऊन थांबलो त्यांना चुकून. असंच त्यांना कळूनच दिलं ना, हाय का ना राधिका? आम्ही चाललोय म्हणून पुढे येऊन थांबलो आणि मग यांनी दुर्गाला नादी लावलं आणि बळच आल्या तिथून निघून. नाहीतर रडत होती, मागं लागली होती.
माग लागले होते चांगले तर.
कुणालाच भेटलो नाही. नंतर ना डायरेक्ट इकडं आलो या. आणि इथं आणलं असतं लेकरांना काय अडचण नव्हती, पण आता आम्हाला जायचंय लगेच माघार, त्याच्यामुळे त्यांना काय आणलं नाही. तर चला आपण आतमध्ये जाऊ. इथं जणी ही काय नव्हत्या, त्या कुठे आहेत काय ती बघू आपण. पाणता गेलाय बघा इकडं, त्याला पेन पाहिजे होता.
म्हणजे पुन्हा आल्यावर हुडकाय नको बसाय.
हा मग काय तर असतील ना, चला.
अरे पण आतमध्ये कोण आहे का?
तो काय अंदर आहे
लाइटिंग आताच कुठली तेव्हा. तर इकडं आयुष्यपूर हे काय ही इतका मोठा थिएटर राजकुमार, काय
हो तिथे.
लय मोठा आहे.
कसले भारी भारी खुर्चेतला का, कसले चेअर आहेत भारी भारी. आणि ह्या साईडला बघा हा स्टेज आहे, तर इथं तो कार्यक्रम होणार आहे या ठिकाणी.
तिकिटाचा तुम्हाला फोटो टाकला काही उपयोग नाही, कळतंय का?
एकच नंबर.
त्या तिकिटाच्या फोटोवरती कुणी सोडणार नाही तुम्हाला.
इकडं येऊन बसले.
ऐका ना, त्याच्यात नंबरिंग कुठंच नाही आहे सर.
इथून सगळी सिस्टीम आहे आवाजाची याची.
तुम्ही जेवढं लवकर याल 6 वाजता तेवढं तुम्हाला जागा मिळेल. इथं 2500 पब्लिकचं आम्ही नंबरिंग कुणाचंच केलं नाही.
हा, एवढं स्टेजवर.
इकडं चाललंय यांचं लाईटीचा सेटअप लावतेत. आणि इकडं इकडं खाली जायचं ना, इथं
नाही, सिक्रेट रूम आहे.
सिक्रेट रूम आहे, इथं बसायचं ही. आणि इकडं बघा, इकडं आहे भैया, माझं पिल्लू शंभू. मी ना याला भैया म्हणते पहिल्यापासून, आम्ही सगळी भैया म्हणतो. इकडं आल्यावरती ना त्याचं नाव शंभू पाळलंय, कारण मोठ्या महादेवाच्या एकादशीला ते जन्मला होता. आई, आप्पा, पांडू तात्या, भावड्या, पुरी सगळी शंभू म्हणायची, त्याच्यामुळे त्याचं नाव शंभू पडलं, ते शंभूच पडलं. आणि त्याचं खरं नाव शाळेत आहे ना मी सूरज टाकलेलं आहे. आणि शाळेत सूरज आहे, जिंतीची सगळी त्याला त्याचे मित्र ही सगळी गावातले सूरज म्हणतात, मी घरची भैया म्हणतो आणि इकडची सगळी शंभू म्हणतात. आणि तुम्ही पण सगळी शंभूची या नावाने ओळखतायत. तर हे बघा, हे असं थोड्या वेळाने संध्याकाळच्या टायमिंगला ही फुल भरलेला असणार आहे हे थिएटर. आणि ह्या साईडला असा कार्यक्रम चाललेला असणार आहे. कोण आले?
मी पहिले बेंचवर
मामा.
हा मामा बाहेरच भेटलं.
बस, बेंचवरच म्हणतेस.
हा सगळ्यांचं जेवण चाललंय, सगळी बाहेर येतं. मेकअप रूम ही कुठे येतं? वरच्या साईडला आहेत का, आतमध्ये आहेत का?
हाय तिथं आतमध्ये इकडे.
तर चला, दाजींनी तर पकडले, राधिकाने दाजींनी आपापली चेअर.
मध्ये पण आहे. नाही, मी तर नाही बसणार पहिले इथं.
पुढं पुढं बसायचं आपल्याला.
पुढं हे लय पण पुढं नाही बसायचं बरं का, मागच्या वेळेस बसल्या बायापाशी.
मला इथले ओके, मला इथं बसता तरी येईल निवांत.
हा
तू कॅमेरा कुठं लावणार आहे?
ठीक आहे, इथंच लावणार, इथून बसता येतंय मला.
हा इथं, कारण इथं बसता येईल तिथं ना खुर्च्यांच्या आणि त्याला कॅमेराच नव्हता तिथं नीट लावता येत, त्याला हलवताच
हा, नाही नाही, तू काय कर माहिती आहे का, इथनं कॅमेरा लावला की तुला इथल्या इथं बसायला यायला.
मी
येत
एवढे 3 सीट मी
पण मूवीच्या
नव्हता.
कुणाला बसू द्या.
हा हा,
टायमिंगला पहिल्या नंबरला
हा
तीन सीट अशी ठेवायची मोकळी.
बसलो, कसला आवाज घुमत होता, मी मिस कशीच गेली.
आणि आपल्याला इथं बसून जमणार नाही, कारण मागच्या वेळेस ह्याच्यापाशी बसली ना ही वाकू वाकू बघावं लागायचं ह्याच्या साईडनी. आणि त्याच्यात आहे ना शिवानी आणि खुशी माझ्याच पुढे होत्या ना, त्याच्यामुळे मला नीट बघताच आलं नाही, लय मान दुखत होती.
नाही, तुला काय ते तुझ्या एकट्याच कॅमेरा असणार, दुसरं कोणाच नसणार. हा, तू एकटाच. मग इथं आपलं तुला एकट्याला मस्त येत नाही शूट करायला.
इथं एक चेअर घ्यायची आणि सुटते ना याच्यातून.
नाही नाही, ते पुढे येत नाही, नाही सुटत नाही. ही ही ठेवायची नाही झालं तर बसायला समजा बसू वाटलं तर कॅमेरा लावायला ते मागं सरणार ना.
हा कारण मागच्या वेळेस लय 4-4.5 तास पूर्ण,
अशी बसायची खुर्ची मागवतोय पुढनं.
हा हा.
4.5 तास पूर्ण ही येऊन बसलेत काय?
हम्म? नाही नाही, बसलेले असतात आपलं.
नाही ना, क्लासेस ना
अजून टाइम आहे ना परत. आत्ताचे किती वाजलेत?
आता शिक 4 वाजले तर.
7.
अजून लय टाइम आहे. आता घरी जायचं, आम्ही साडी वगैरे घालून मस्त पैकी येतो.
आता आता शिक 4 वाजले तर शो 7 वाजता शो सुरू व्हायचा आहे. आम्ही 2 वाजता येऊन बसलो इथं 2 वाजता.
4, 5, 6, 7, 3 तास अजून 2 तास नाही, 3 तास 2 तास.
हा सगळे बाहेर तिकडे जेवण करतो, त्यांना काय नेऊन दिलं तू?
त्यांना काहीतरी भात अन दाल तडका.
होय चल, हळूहळू एक एक जसं जेवण होईल तसं यायला लागले.
लाईटिंग त्याचं काम चाललंय तिकडं.
किती मोठी सीडी,
तर आज किती दिवस झालं, 24 तारखेला रविवारी गदिमा सभागृहात शो आहे म्हणून चाललेलं.
आमच्याकडे सीडी नसतात आमच्याकडे.
फायनली तो दिवस आलेला आहे आज, आहे का नाही? लय भारी वाटतंय.
हम्म.
तर सगळे तिकडे येतात, चला आपण त्या साईडला जाऊ आता. तर फायनली बघा आम्ही आलोय जणीपाशी आणि जणीचं अजून काहीच उरकलं नाही. बघितलं, इथून दाखवते, आरशात दिसते तू. <laughs> उरकायचंय अजून मस्त असं केस बिस करायचे, म्हातारी व्हायचं.
हाय.
या काय झालं, नाश्ता करत होती.
खोकला.
आणि इकडं आहे रिया, यांचा चाललेला आहे नाश्ता.
या नाश्ता
आणि ती दिदी ना पहिल्यांदाच, म्हणजे तिला मी नव्हतं कधी बघितलेलं, आज पहिल्यांदा बघितले.
सोबत आले त्यांच्या.
तर आता होईल ओळख, कारण हिला पण मी व्हिडिओ बघायचे म्हणून माहिती आहे, पण बार्शीमध्ये पहिल्यांदाच बघितलं, पण वाटलं नव्हतं की पहिल्यांदाच भेटलंय म्हणून. लय भारी वाटलंय, लय जुनी व्हिडिओच्या माध्यमातून.
आपली लय जुनी ओळख आहे. <laughs> लय जुनी ओळख आहे.
असं बोलणंही कधी नाही, पण असंच व्हिडिओ बघूनच छान दिसते.
चांगली दिसते ना?
आता थोड्या वेळाने होते म्हातारी आता.
आता थोड्या वेळानं म्हातारी होते.
म्हातारी होणार आहे थोड्या वेळाने, म्हातारी होणार आहे.
हा? हा, म्हातारी होणार आहे.
माझा डान्स पण आहे, हिचा पण डान्स आहे.
हा ना, हा ना,
म्हातारी आणि परत लावणी,
लावणी.
होय.
वेगळा लुक.
लावणी आणि गवळणी एकच नंबर, मला लय आवडतं खरंच. लय मी परत बघितला व्हिडिओ माहिती का घेतलेला त्यांना, पण त्यांनी नव्हतं ना, त्यांना व्हिडिओ दाखवला, म्हणलं वा कसलं भारी आवाज काढलेत म्हणलं सगळं.
होय ना?
आणि ती एकदम नाही का त्या कशावरती विमानतळावरती आपण गेल्यावरती रेल्वे स्टेशनवरती ती
हा,
हा आवाज.
कसं बोलतात नाजूक आवाजात, तसंच सेम.
अनाउन्समेंट
मी तर अचानकच तू बोलायला लागली ना, मी साईडला बघते इथं कुठला हा आवाज यायला लागला खरंच.
पिपाणी पिपाणी
हा ती पाणी सण ती एकदम लय भारी का.
नाही.
प्रॅक्टिसमुळं ते
हा प्रॅक्टिस. तर आज पण बघायला भेटणार आहे. आजचा तर काय एकदम जबरदस्त कार्यक्रम होणार आहे,
धुमाकूळ.
आज आज जाळ दूर संकट आहे.
एकच नंबर सगळं सगळंच. तर दीदीचं नाव काय त्या?
स्नेहा.
स्नेहा.
स्नेहल, स्नेहा, ही बी स्नेहा आहे.
स्नेहा स्नेहा स्नेहल.
म्हणजे एक सोबत तिघी जणी आहेत, एक सोबत तिघी जणी.
हा स्नेहा. स्वीटीचं नाव मी स्नेहल ठेवत होती ना, तर माझा भाऊ आहे ना मिलिटरीतला माधव, आम्ही बाप्पा बोलतो त्याला, ती काय म्हणलं माहिती आहे, स्नेहा नाव ठेव लय वेळा मला म्हणलेला, पण मला स्नेहल आवडायचं, मी स्नेहल ठेवलेलं माझ्या मुलीचं नाव.
हा, तुमचं पण मुलीचं नाव स्नेहल आहे.
हा स्नेहल,
स्नेहा, स्नेहल, स्नेहाचा,
चार झाले इथं.
आम्ही स्वीटी बोलतो तिला.
स्नेहल आणि स्नेहाचा मिनिंग काय माहितीये का तुला?
हा नाही माहिती.
काय सांग? प्रेम.
प्रेम.
हो, लव.
होय.
जिवाळा, आपुलकी.
जिवाळा. आणि माझ्या राधूचं
ती तर राधीच आहे,
ती राधाच आहे.
तर चला असू द्या, काय नाही.
राधाच आहे ती.
आले तर सगळ्यांना भेटले. तिकडं सगळी जेवण करत बसलेली, पहिल्यांदा मी तिकडं गेलते.
हो, सगळे तिकडे तिकडे जेवायला.
आप्पा साहिल भैया, सोहेल भैया, ते सगळे नाही का जेवण करत बसलेत, त्यांना भेटले आले.
तिचं बाळ दाखवा की.
बाळ भारी आहे आता, ही बाळ आहे.
तोंड नाही दिसत.
सॉरी.
हा पाहिजे असेल तर.
ए अगं तसं का करते, तिला कंटाळा.
नाही दाखव की ग. म्हणजे तोंड रिव्हील नाही करायचं का तिचं?
हा नाही, फेस रिव्हील नाही करायचा, नजर लागते बाळाला.
हा.
बघा ती पण डोळे मिचून.
आपण काजळ आणून ठेवलंय मोठं.
हाय की एवढा मोठा टिक्का सोबत फिरतोय.
तसं म्हणतात होय.
असते असते.
कसली भारी दिसते या.
Thank you.
मी व्हिडिओ पण बघते तेव्हापासून, भारी बनवतात तुझी मैत्रीण आहे तू.
हा, ती येणार होती आज, पण तिचं पण ती पण आजारी पडली.
मी आहे ना ही म्हातारीचा मेकअप केला ना त्यावेळेस आवाजाव बोललेली, आता या अशी ती
आवाज येतच नाही.
खरंच येत नाही.
मग असं वाटतं रिअल म्हातारी आहे.
म्हणजे तेव्हा लुक चेंज होतो ना, त्याच्यामुळे लगेच आपोआप ते म्हणजे ते रिस्पेक्ट लगेच दिसते त्याच्यामध्ये.
हा त्याच्यामुळं. हा हा
आणि हे असं म्हटलं नॉर्मल कोणाला लहानच दिसणार ना मी.
हा लहान म्हणजे माझ्या मुलीसारखीच आहे ना, नाहीतर बहीण तर हा काहीतरी आहेच ना.
मुलगीच आहे. बहीण. हा ना मग.
तर भारी वाटलं बरं का सगळ्यांना भेटून. आणि बाहेर पण आता ना दाजी बसले बाहेर वाट बघत.
अगो बाई, या म्हणा की आतमध्ये या म्हणा.
आलं तू.
ना आत कशाला ना, आप्पा ते बसलेत बाहेर.
का कोण आहे बसू द्या.
हा म्हणलं बसा बाहेर, आम्ही येतो हिला भेटून.
मग काय आता आपल्यालाच नाही.
घरी जाते आता, साडी बिडी मस्तपैकी घालतो आणि नंतर येतो.
येस, छान मस्त आवरून या.
म्हणजे तुम्ही परत जाणार आहे घरी?
मग काय
भेटायला आले ते फक्त,
हा का?
भेटायला आले फक्त.
फक्त भेटायला आले होते.
अयो, म्हणजे आता घरी जाणार तयार होऊन.
घर इथं तर घर आहे, काय लय लांब आहे तेव्हा. चलत म्हणलं तर आम्ही 5 मिनिटात जाऊ घरी, आहे का ना राधिका?
नाही माहिती घरी, ऍड्रेस नाही माहिती.
तर चला असू द्या, तर त्या व्हिडिओला इथं चेंड. आता इथून पुढचा व्हिडिओ तुम्हाला डायरेक्ट कार्यक्रमाचा बघायला भेटल,
हो.
येस,
जाळधूर संगत.
येस, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
अजिबात विसरू नका, अजिबात विसरू नका
अजिबात विसरू नका.
बाया, विसरू नका ग माय. लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला.
पिपाणी दाखवते.
हा नका बाया, सगळंच रिव्हील होतंय आता इथं, रिव्हील होतंय सगळंच.
नाही इथं नसतंय. हा इथं नसतंय.
ह्या बाळाची पण कहाणी तुम्हाला तिथंच दिसेल, हे बाळ कशामुळे येते.
हा.
हो, लय भारी स्टोरी, अंगा डोळ्यात पाणी येईल असं आहे.
चला असं व्हिडिओला करते इथं चेंड. ह्या सगळं सांगायला लागल्या इथं, त्याच्यामुळे बाय बाय.
काय?